Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि व्यक्तिगत मला आयुष्यामध्ये प्रचंड मोठा आघात हा भारतीताईचा होता. आमच्या लाड व कदम कुटुंबाच्या जीवनातली न भरून येणारी ही एक पोकळी आहे. एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या पाठीशी उभे राहिलात आणि भारतीताई ही आमच्यात आहे, ती आयुष्यभर राहणार आहे.
आमुचा राम राम घ्यावा, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आजवरी होतो तुमच्या गावी, एवढी दया असू घ्यावी. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला, वैकुंठाला. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
उपस्थित सर्वांना विनंती केली जाते.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीपी परफेक्ट मेन्सवेअर.
नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. हॅशटॅग डीफी परफेक्ट मेन्सवेअर, आळसंद. सर्वेसर्वा धनराज पवार. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आपल्या साहेबांची थोरली मुलगी, माझी बहीण आणि आदरणीय महेंद्रप्पांची सुविद्य पत्नी व ऋषिकेश आणि रोहनची आई आदरणीय भारतीताईचं दुर्दैवी आणि दुःखद निधन काही दिवसापूर्वी झालं. भारतीताई ही आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांची पहिली कन्या आणि स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी आपलं जीवन कसं घडवलं हे लहानपणापासून भारतीताईंनी प्रत्यक्षपणे आपल्या डोळ्यांनी पाहिलं होतं. दहा मे एकोणीसशे चौसष्ट ला भारती विद्यापीठाची स्थापना पतंगरावजी कदम साहेबांनी पुण्यामध्ये केली आणि ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील बहुजन समाजातील मुलांना शिक्षण मिळावं यासाठी हा शैक्षणिक प्रवास सुरू केला. भारतीताईचा जन्म एकोणीसशे त्र्याहत्तर साली झाला आणि ज्या भारती विद्यापीठाची स्थापना चौसष्ट साली साहेबांनी केली त्या भारती विद्यापीठाचा पहिला शब्द भारती हे नाव आदरणीय भारतीताईंना त्र्याहत्तर साली त्यांनी दिलं. लहानपणापासूनच भारतीताई ही अत्यंत प्रेमळ स्वभावाची होती.
येईल त्याला हसत खेळत प्रेमाची वागणूक देणं हा तिचा मूळचा स्वभाव होता. कुठल्याही आयुष्यात आणि कसल्याही अपेक्षा नव्हत्या. आदरणीय कदम साहेबांचा प्रचंड जीव तिच्यावर होता. आदरणीय आमच्या आई विजयमाला कदम हिचा जीव भारतीताईवर होता आणि भारतीताईंचाही जीव आमच्या आईंवर होता. जसं लहानाचे मोठे आम्ही सगळे होत गेलो तसा भारतीताई बरोबर असणारा जिव्हाळा हा अधिक घट्ट होत गेला. माझे बंधू स्वर्गीय अभिजित दादा आणि तिचे खरं फार जवळचे संबंध होते. भारतीताईला नेहमीच अभिजात अभिजित दादा काही भेटवस्तू द्यायचा, परंतु भारतीताई जे साधं आणि सोपं आहे ते घ्यायची. अभिजित दादांचं दुःखद निधन झाल्यानंतर ती प्रचंड दुखवलेली होती. त्याच्यानंतर पुन्हा साहेबांचं दुःखद निधन झालं आणि प्रचंड धार्मिक असणारी भारतीताई थोडं मनाने खचली खचून गेली. या सगळ्या परिस्थितीतनं एक थोरली बहीण म्हणून मला प्रचंड मोठा आधार आदरणीय भारतीताईचा होता. कुंडलला आल्यानंतर नुसता माझी गाडी आप्पांच्या घराच्या प्रांगणात आली असं समजलं तरी बाहेरपर्यंत येणार. मी गाडीतनं उतरून तिला भेटायला गेलो तर मला कडकडून मिठी मारणार. मिठी मारण्याची तिची सवय ही पूर्वीपासून होती आणि माझ्या गालावर हात ठेवून मला विचारणार, कसा आहेस, बरा आहेस का? ही आपुलकीने चौकशी ही भारतीताईंनी आयुष्यभर केली. भारतीताई बरोबर बसणं, गप्पा मारणं हा आमच्या सगळ्यांच्या जीवनातला एक वेगळा आनंद होता. महेंद्रप्पांशी जेव्हा भारतीताईंचं लग्न झालं तर तो पंच्याण्णव शहाण्णवचा काळ होता. मी वयाने लहान होतो. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादांनी हा निर्णय घेतला. एखाद्या वडिलांना ज्या मुलीचं लग्न करायचं असतं तर दडपण असतं की ज्या घरात आपण आपली मुलगी देऊ तिथं तेवढंच प्रेमाने लाडाने तिचं आयुष्य पुढचं जाईल का? परंतु महेंद्र आप्पांनी भारतीताईला प्रचंड प्रेमाने सांभाळलं.
तीस वर्ष भारतीताईला जसं साहेबांनी प्रेम दिलं तसं आप्पांनी प्रेम भारतीताईला पत्नी म्हणून केलं. भारतीताईंनी या घरामध्ये एक सरस्वती लक्ष्मीच्या रूपाने कुंडलचं हे घर, कुंडल गाव मध्ये तिचा जो स्वभाव होता तो पसरवण्याचं काम केलं. हसत खेळत भारतीताईंनी तिचे आयुष्य ह्या कुंडलच्या मातीत काढले. साहेबांचं बालपणाचं शिक्षण या कुंडलच्या मातीत गेलं आणि कुंडलच्या मातीशी असणारं साहेबांचं भावनिक नातं हे कुठं रक्ताच्या नात्यात त्याचं रूपांतर व्हावं म्हणून महेंद्र आप्पांच्या ताब्यात भारतीताईंना दिलं. तीस वर्ष भारतीताईंनी महेंद्र आप्पांच्या बरोबरीने जसा ऋषिकेश आणि रोहनचा जन्म झाला, या दोन मुलांना सुद्धा लहानाचं मोठं सगळी घराची जबाबदारी पार पाडत या दोन्ही मुलांना घडवण्याचं काम भारतीताईंनी केलं. भारतीताई आजारपण अंगावर काढत होती, लपवत होती. महेंद्र आप्पांना कुठे त्रास होईल, इतर कुणाला काहीतरी करावं लागेल, मला हॉस्पिटलची पायरी चढावं लागेल, अशी भीती तिला सातत्याने मनात होती. सहा महिन्यापूर्वी आप्पांनी मला एक दिवशी सांगितलं की तिला थोडा किडनीचा त्रास आहे आणि त्याच्याकरता सांगलीचे मुंजापा डॉक्टर असतील त्यांच्याकडनं रिपोर्ट घेऊन मी पुणे, मुंबई, चेन्नईपर्यंत मी गेलो. तिथले सगळे या क्षेत्रातील जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, प्रतिष्ठित डॉक्टर आहेत, त्यांच्यापर्यंत मी स्वतः पोहोचलो. हे रिपोर्ट घेऊन सगळ्यांनी जी उपचाराची लाईन आहे ती सांगितली आणि मग आपण आणि आम्हाला लक्षात आलं की तिला कधी ना कधी आपल्याला पुणे किंवा मुंबईला आपल्याला न्यावं लागेल. औषधावर उपचार हा व्यवस्थित चालू असतानाच चौदा एप्रिलला आंबेडकर जयंती साजरी होत असताना आप्पांचा अंकलखोपला मी असताना मला फोन आला आणि तिला छातीत दुखत होतं, ईसीजी अबनॉर्मल आला होता त्या दिवशी सकाळी. मी तातडीने मिरजेला गेलो डॉक्टर अमित जोशींकडे आणि मी आणि आप्पा आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर कळलं की काही दिवसांपूर्वी तिला माइल्ड अटॅक येऊन गेलेला होता. पुढचा अटॅक येऊ नये या भीतीने आम्ही सांगली येथील भारतीय हॉस्पिटलमध्ये तिला नेलं.
आणि तिकडं पुन्हा सगळ्या डॉक्टरांशी सल्ला केल्यानंतर लक्षात आलं की आपल्याला कदाचित पुण्यामध्ये नेऊन डॉक्टर रणजित जगतापांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आम्ही तिकडं तिला नेल्यानंतर ती खरं तयार नव्हती पुण्याला यायला. आप्पाही म्हणत होते, पण हॉस्पिटलमध्ये मी, महेंद्र आप्पा, आम्ही डॉक्टर ऋषी, रोहन गेलो. माझा हात तिने धरला आणि मी तिला सांगितलं की कदाचित आपल्याला जावं लागेल आणि तिने लगेच होकार दिला. पुण्यातही गेल्यानंतर एन्जिओप्लास्टी झाली, त्यातनंही चांगली झाली, एकदम फ्रेश झाली. भारतीताई, महेंद्र आप्पा, ऋषी गेले सहा दिवस सगळे तिथं मुक्कामी आम्ही होतो. मी काही दिवस तिथं हॉस्पिटलमध्ये राहत होतो आणि तिचा हसरा चेहरा पाहून, तिचा फ्रेशनेस पाहून आम्ही जरा समाधानी झालो की उपचार योग्य दिशेने चालू आहे. सव्वीस एप्रिलला भारती विद्यापीठ युनिव्हर्सिटीचा वर्धापन दिन असताना संध्याकाळी मी, माझी पत्नी, महेंद्रप्पा आणि भारतीताई खोलीत दीड तास गप्पा मारत बसलो. हसत खेळत गप्पा मारत असताना तिला लक्षात आलं माझी तब्येत बरी नाही आणि त्या ती मला ती म्हणाली की तू तुझी काळजी घे, तू तुला सांभाळ. नऊ वाजता तिथनं निघालो आणि साडे अकरा वाजता आप्पांचा फोन आला की थोडं ब्रेनमध्ये कदाचित क्लॉट झालेला दिसतोय. आम्ही तातडीने बारा वाजेपर्यंत तिथे लगेच पोहोचलो, परंतु तेवढ्यात थोडंसं उशीर झालेला होता. खूप प्रयत्न केले सर्वांनी, आप्पा, ऋषी, रोहन, सर्व डॉक्टरांनी, पण एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे आरोग्य उपचाराला सुद्धा काही बंधन आहेत. भारतीताईचं हे वय नव्हतं आपल्या सर्वांना सोडून जाण्याचं. आप्पांना खूप मोठा आधार तिचा होता. कुंडल गावातल्या प्रत्येक घरातल्या व्यक्तीशी, महिलेशी तिचा संबंध होता आणि व्यक्तिगत मला आयुष्यामध्ये प्रचंड मोठा आधार हा भारतीताईचा होता. आमच्या लाड व कदम कुटुंबाच्या जीवनातली न भरून येणारी ही एक पोकळी आहे. आणि या प्रसंगामध्ये गेले सहा दिवसापासून पलूस कडेगाव तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील दोन्हीही लाड आणि कदम कुटुंबावर प्रेम करणारी असंख्य माणसं काही पुण्यापर्यंत पोहोचली, काही फोनवर चौकशी करत होती आपुलकीने. आणि गेल्या काही दिवसांपासून रोज कुंडल येथील आप्पांच्या निवासस्थानी आम्हा भेटी करता येत आहे.
मी कदम आणि लाड कुटुंबाच्या वतीने सर्वांचे वतीने सर्वांचे कृतज्ञ भावना व्यक्त करतो की ह्या दुःखद प्रसंगी आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आमच्या पाठीशी उभे राहिलात आणि भारतीताई ही आमच्यात आहे, ती आयुष्यभर राहणार आहे. ती महेंद्राप्पा, ऋषिकेश, रोहन आणि आम्ही सर्वजण तिचं जे काही धार्मिक कार्य होतं, प्रचंड श्रद्धा परमेश्वरावर तिची होती. परमेश्वराची कदाचित लाडकी असेल म्हणूनच परमेश्वराने तिला तिथं बोलवून घेतलं. परंतु जे काय तिचा हसता खेळता स्वभाव, हाच स्वभाव पुढील काळात आम्ही सगळेजण त्या आठवणी मनामध्ये ठेवून भारती ताईचं जे काही प्रेमळ स्वभाव होता, घरात आलेल्या लोकांना जे काही मदतीचा हात होता, हे सगळं भारतीताईचं काम मी पुढे चालू ठेवू. आज आपण सगळेजण इथे आलात. मी पुन्हा दोन्ही कुटुंबाच्या वतीने कृतज्ञतेची भावना व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.